हाय हॅलो नमस्कार, तुमचं स्वागत आहे नव्या कोऱ्या अशा यूट्यूब चॅनलवर. ओ परम बघा तिकडे, तुम्हाला परम दिसतोय का अंधारात? थोड्याच वेळात तुम्हाला दाखवते मी परम काय उद्योग करतोय. तर नवा दिवस नवा ब्लॉग. काय पमा काय करतोय, काय बोलतोय खरंच मला पण कळत नाहीये. तर चला मग आता वाजत आले घड्याळात एक किंवा दीड, हां दीड वाजत आलेला आहे. अजून माझं जेवण वगैरे सगळं बाकी आहे. आज नेमकं कामाला खूप सारा उशीर झालेला. पमा नको टी व्हीला मारू. तर कामाला उशीर झालेला. आता आज काही स्वयंपाक बनवायचा नाही मला, कारण रात्रीचंच खूप सारं उरलेलं आहे. सगळे होते जेवायला, त्यामुळे रात्रीचं जे आहे तेच मी आता खाणार आहे. कारण आहो गेलेत लग्नाला, त्यामुळे त्यांचाही स्वयंपाक नाही आहे आणि मम्मी पण गेली मावशीकडे, त्यामुळे आहे आता आम्ही घरात फक्त हे दोघं पोरं आणि मी. तर परम अरे नको टी व्हीला मारू. तर मग म्हटलं जे काही रात्रीचं आहे तेच खाऊन घ्यावं. आणि पोरांच्या आवडीचं आहे आंब्याचा रस आणि पुरी, त्यामुळे पोरं तेच खातील. तर मग चला, अरे तो काचेचा ग्लास आहे परम, या पोराला काय सांगावं बघा, काचेचा ग्लास आहे कसा उचलून आणतोय. मी फटके दिला तुला, ते पडून जाईल खाली. पा ऐकतो का बघा पोरगा, गेला वाटतं किचनमध्ये ठेवायला, ऐकलं वाटतं. तर चला मग आता जे काही रात्रीचं आहे ते गरम करते आणि खाते. अजून मला आवरायचं आहे किचन, बाकीचे कामं तर आवरली. कालचे पापड झालेले ते पुन्हा उन्हात टाकलेले आहे. म्हटलं त्यांना एकदा ऊन देऊन झालं की मग ड्रममध्ये भरावे.
गाडी गाडी
ह्या पा आला पा, काय
गाडी आणला गाडी आणला
गाली आणला तुम्हाला. परमचं तोंड बघा आज कसं कसं दिसतंय, ऑरेंज ऑरेंज गंड गंड. काय पिल्लं तू?
ज्यूस.
ज्यूस. आणि हँड का बरं खराब केले तुझे? हे पा, त्याच्यात बुडवले होते काय ज्यूसमध्ये घाणेरडा. शी परम घाणे बर का, परमला बॅड बोला. परम तू घाणेरडा आहे मग
नाही मी पण नाही.
वेला वेला पलम. तर चला आता परमची काय बडबड थांबत नाही. आता मला खूप सारी भूक लागलेली आहे, कारण दीड वाजत आला आहे आणि सकाळी नाश्ता पण न करण्याची सवय मला, म्हणजे मी सकाळपासून काही खातच नाही, डायरेक्ट जे दुपारी जेवण होणार तेच आणि रात्री. तर चला आता शिवायला पण आवाज देते, तो बसलाय वरती टी व्ही बघत. आता त्यालाही रस आणि पुरी देते आणि मी जेवते. पमाला देते वरण भात. परम इकडे ये.
इकडे तर बघ, तू वरण भात खातो का? वरण भात तू तुझ्या हाताने खाणार आहे? काय खायचं हाताने? वडापाव. वडापाव नाही, वरण भात. हा, त्याने वडापाव ऐकलं हुशारने. ठीक आहे, चला आता घेते पहिले जेवण, मग पुन्हा तुमच्याशी बोलते. हो, तुझ्याच हाताने का ना चिवडा काढून ठेवला ताटलीत, तो तर खाल्ला नाही. चला आता वाजले सहा. तर मला बघा इकडे एवढे पापड आहे जे वाळत घातलेले होते, आज येऊन दाखवलेले आहे त्यांना, तर ते भरायचे मला आता इकडे ड्रममध्ये. चला तर मग आता मी हे पापड भरून घेते आणि तुम्हाला थोड्याच वेळात भेटते. इथे चाललेलं आहे माझं पापड भरायचं काम. तुम्हाला हा पापड बनवण्याचा जो ब्लॉग आहे तो उद्या किंवा परवा भेटेल, कारण त्याचे खूप सारे व्हिडिओ झालेले आहे आणि तो एडिट करायला मला टाईम भेटलेला नाही आहे. तर त्यामुळे तुम्हाला आजच्याच ब्लॉगमध्ये दिसून जातं आहे की मी पापड भरती आहे. तर प्लीज समजून घ्या, कारण ज्या ज्या व्हिडिओचे खूप असे शॉर्ट्स बनतात ना छोटे, की ते एडिट करायला खूप टाईम लागतो. तर आता होत आले माझं पापड भरायचं काम, पण त्या कामामध्ये पण माझा परम आहे की जो खूप सारा मध्ये मध्ये करत होता आणि तिथले शॉर्ट्स मी काढून टाकले आणि मी माझं काम कंप्लीट केलं. चला तर मग झालं माझं एक काम कंप्लीट. दोन ड्रम पापड भरले. दाखव पमा. ओ बापरे, त्याच्यात पण पापड हळूहळू पाडशील. बस बस बस. दोन ड्रम, हा एक ड्रम पण का झाक आता झाकून दे. त्याचं झाकण कुठे? भई कसं उचलतंय पाहिजे एवढंस. अरे बापरे, परमने मला मदत केली आहे पापड भरायला. पमा अजून कोणता लंब भरला तुझ्या पापडच्या? अजून कोणता लंब भरला? आज तू उघडून दाखवतो. बापरे, हळू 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 पापड. तेव्हा कसं उचलून आणतोय पा. अरे बापरे, बस बस बस, दिसले दिसले दिसले, बस. दोन लंब भरले. तुला आवडलं का कच्चा पापड? कोणी बनवले रे हे पापड? तू बनवले सगळे? काकूंनी बनवले ना? मग काकू आली होती ना पापड बनवायला, जानूची मम्मी? त्यांना सांग कोणी बनवले.
ओ बापरे, किती हुशार आहे म्हणतोय जानूची मम्मी. काकू आली होती, काकू आली होती. त्यांना सांग कोण आला होता? काकू आली होती. चला मग आता पापड तर भरून झाले, आता संध्याकाळचं काम, आता पटकनच स्वयंपाक वगैरे करावं लागेल.
बाबा बोलून झाले, बाबा बोलून झाले,
काय झालं? ओ बापरे, मग असं करून दाखवायचं का त्यांना? डन.
बाबा आमची गाडी आणला.
पलमची गाली आहे. पप्पा कुठे गेले? पीच. चला मग आता ना बडबड थांबवते, आता करते स्वयंपाक आणि ते अजून इकडचा पसार आवरायचा आहे. चला मी आता जस्ट म्हटलं काहीतरी तुमच्यासोबत शेअर करू, तर हे पा
I C I I C I
परम, अरे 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 आवाज परम तू ठेवून डान्स करून दाखव ना, तू कसा डान्स करतो. परमचा डान्स बघा बर का. हा शिवाय तू फक्त गाणं म्हण.
I C I L K
थांब परम, तू असं ठेव, असा हा असा उलटा, हा हा करून दाखव बरं.
मी असा.
असं धरून घे ना, हात धरून ठेव. हा नाच आता.
I
परमचा परमचा डान्स बघा, तू मागे चक्कर मागे. हा कसा डान्स आहे?
असली टायली अँटी तसे.
हा हो का? दाखवा बरं तुमचा टॅलेंट दाखवा. हा, ये. आवाज.
आम्हाला पा हे पा शर्टवर झाला माझा.
हे पोरं आहे ना इतके वात्रट आहे, काही चाळे करत राहता.
हे पा हे पा शर्टवर झाला. हे पा घाम आला, पा घाम.
हा, सरक.
अगं घाम टाकू दे.
परम परमचा डान्स बघताय, बघायचा आहे त्यांना. परम तू गाणं म्हण. I C या कसा?
बला बला चूच.
परम गाणं म्हण, जोरात गाणं म्हण.
हाय.
कसं नाचतोय, त्याला बरं माहिती की या गाण्यावर असं डान्स आहे. खरंच हे पोरं आहे ना इतके वात्रट आहेत ना माझे. चला ए बंद करा आता, मला ना आवरायचं आहे. काय मी बोलणार होती मी पण विसरून गेली. मी म्हटलं काहीतरी बोल बोलू तर हे पोरांचे असे वात्रट चाळे पाहून मी विसरून जाते. हा आता बघा काय घेऊन आला. हा ठीक आहे चला एकदा परमला गाणं म्हणू दे. परम गाणं म्हण ना एकदा.
बुर्रा.
जाऊ दे, यांचे ना काही संपणार नाही, बोलते मी थोड्याच वेळात.
हा
आवरलं आता माझं सगळं. म्हटलं
जादू बघा, जादू नाही जादू नाही जादू.
जाडू वीट झालू जादू. <laughs> मी व्हिडिओ चालू केला म्हणजे परम येणार नाही असं होणारच नाही.
काका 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 हे बघा.
काका आणि मावशी राहिली तर अग बापरे.
का रे पमा? आणि मावशी व्हिडिओ बघत असली तर हा, मावशीला नाही दाखवणार का?
माझी नाही.
का बरं तुला मावशी नाही आवडत?
माझा आवडतो.
आवडता ना मग काका काका का बरं करतो मग?
हा.
आता म्हण मावशी हे बघा, म्हण बरं.
मावशी हे बघा.
हा ओ बापरे,
काय मला
काली पल्ला परव आहे ना, खरंच काय घेऊन येईल खेळायला उद्योग काहीच सांगता येत नाही.
ऐ
ते बघा काय चाललंय, काय चाललं पम्मा?
काय नाही झालं.
काय नाही चाललं. त्यांच्याशी बोल ना थोडंसं, विचार ना तुम्ही काय करता.
थांब ना, मी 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 जादू बनवते ना.
तू जादू बनव पण मग थोडे गप्पा मार ना त्यांच्याशी.
मी
त्यांना विचार ना तुम्ही काय करता.
तुम्ही काय करता? बांग.
स्वयंपाक. तोच उत्तर देतो की या टायमाला स्वयंपाक करतात.
काका काका
काका आता मामा.
अच्छा मामा हे बघा.
ओ बापले, आई वा, आता मामा म्हणतील अरे वा वा परमने किती छान केलं. परम त्यांना विचार ना जेवण झालं का?
जेवण झालं नाही, जनते नाही झाला.
त्यांचं जेवण नाही झालं?
नाही.
तुझं जेवण झालं का?
हा माझं झालं.
तू काय खाल्लं?
बाई बोली मी आता मी आता निघालो.
भाजी भाकली. किती बाप टकाचा बोलतोय, माझ्या हाताने खाल्लो.
काका काका
काकाने आता आजी.
आजी बघा.
ओ बापरेची जादू बघा.
आजी बोला.
चल आता थोडस गप्पा मार ना त्यांच्याशी. त्यांच्याशी बोल ना तू थोडस. बोलायचं नाही का तुला?
आणि प्लापले कला आणि प्लापले कला बाय जिओ.
असं नाही बोलायचं ना लगेच पपरेक करा पपरेक करा, तसं नाही. त्यांना विचार तुम्ही काय बनवलं.
ए बघा काका
नाही तुम्ही काय बनवलं? अरे परम नोटंकीपणा बंद कर. त्यांच्यावर तुम्ही काय बनवलं जेवायला?
अटकला
तुला विचारायचं नाही त्यांना?
पोलीस पिक्चर चला तर कान बाई कावणे बनाला.
हा म्हण तुम्ही काय बनवलं? मी मेथीची भाजी भाकरी खाल्ली,
तुझी बाकी काली काल मी कालीत कालो
काला मोलून खाल्ली.
कालीत कालो मी कालीत
ओ का? मी पापड पण खाल्ला.
मी बाबा पण काढलो.
तुम्हाला आवडतो का पापड?
नाही आवडत.
त्यांना आवडतो.
त्यांना आवडतो, मला पण आवडतो.
त्यांना सांग मला पण आवडतो. त्यांना अजून काय बडबड करू नक्की कमेंट करा. मग काय बडबड करू
पापड आणि भाजी दे.
परम? त्यांना विचार ना काय बडबड करू
काय बडबड करू?
नक्की कमेंटमध्ये सांगा.
नक्की कमेंट सांगा.
मग मी तशी बडबड करेल.
बडबड करेल.
मी आहे कॉपी कॅट मम्मीचा.
कॉपी कॅट.
मग मम्मी बोलेल तसंच बोलतो. मम्मी बोलेल तसं.
काका
काका परत काका आले का? कोण आला आता?
चला शिवाय जेवतोय माझा. शिवायला पाहिजे आता अजून भाजी, पापड भाजून देऊ का?
आणि पापड. नाही, मला पाहिजे.
या पोराला कोणी सांगा भाजून पापड खाल्लेलं कधी पण चांगलं असतं. काल केले नागलीचे पापड की ज्याच्यावर एवढा ताव मारला या दोघं भावांनी की सकाळी पण तेच, रात्री पण तेच. दाखव कोणता पापड खातोय तो, त्यांना दाखव. नागलीचा पापड कोणता? कोणी बनवला हा पापड?
मला
तुला बनवला पण कोणी बनवून दिलाय?
मला
म-, मला, मलाच. जाऊ दे चला आता शिवायला देते मी भाजी आणि त्याला अजून काय लागतंय बघते.
आणि पापड.
परमा आता चला ब्लॉग एंड करू. ओके ओके मन ओके.
काय गेलो. नमस्कार नमस्कार, तुमचे स्वागत आहे.
काय नमस्कार नाही, आता एंड करायचं आहे आपल्याला, आता नमस्कार नाहीये. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास
काय करा? बाय.
थांबा थांबा हो साहेब थांबा. <laughs> खूप घाई राहते आमच्या साहेबांना. कसे हसताय पहा आमचे साहेब, त्यांना म्हण थांबतो थांबतो.
जम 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 जम.
<laughs> चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला एवढं काही जास्त म्हणजे वेगळं बघायला भेटलं नाही, कारण दोन दिवस आमची खूप धावपळ होती. दोन दिवस सलग पापड आणि वेपर्स वगैरे होते, त्यामुळे आज जरा रेस्ट करत होतो. आणि दुसरं काहीच आज बनवलं पण नाही. आता उद्या आहे अक्षय तृतीया, तर अक्षय तृतीयाचा ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका. परमा त्यांना असं म्हण, अक्ष तसं नाही, असं म्हण, अक्षय तृतीयाच्या हा तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा.
Okay. Hadik.
Bye, good night, see you.
Bye. Good night. मी पण झोपतो.
<laughs> मी पण झोपतो, तू झोपणार आहे का? <laughs> चला तर मग bye, good night, see you. चल बामा, भेटू उद्या.
बसू द्या.